चला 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 चला, आवाजाच्या दिशेने चला, आवाजाच्या दिशेने चला,
हा हा.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये कोणती?
रस्त्याच्या दिशेने चला, जिथे रस्ता दिसतो तिथे चला. हाय मित्रांनो, नमस्कार, जय शिवराय. कसे आहेत मित्रांनो? तर मित्रांनो आता मी आलेलो आहे आमच्या शेतामध्ये. शेतामध्ये आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा होता, रील्स बनवायचे होते. त्यासाठी बघा इथं आमचा सुमित भोसले आहे, इथं चांदबाई शेख आहे, हे आमचे शाहूराजे आहेत, पण आमची श्रावणी देखील आहे. श्रावणी टाटा कर, टाटा बाय बाय. तर हाय हाय
बाय बाय कुठं? हाय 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 करायचं मित्रांनो, टाटा बाय बाय, टाटा बायच्या अगोदर बाय करायला.
सॉरी मित्रांनो, खरं तर हा टाटा करावं लागतंय, टाटा नाही, सॉरी सॉरी, हाय करावं लागतंय, म्हणून मग पुन्हा एकदा चुकलो मित्रांनो. तर कसं आहे दादानो, बघा आता इथं शेतामध्ये आपण आलेलो आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे की आपली विहीर. मागं बी आपण तुम्हाला आपली विहीर दाखविली आहे मित्रांनो. तर त्या विहिरीत पाणी किती आहे बघा. आता ते आमच्या शेतात नाही आजूबाजूची ती सगळी पाण्यात गेली ती बघा. पाण्यात म्हणजे काय, आमचे परवा एक 2-3 दिवसाखाली ना एवढा पाऊस जोरात झाला आपल्या इकडे रातच्याला की लय मोठा पडला की मित्रांनो आपण म्हणजे आम्ही इकडे कोंडी गावचा आहे, कोंडी गावामध्ये एवढा पाऊस पडला रातच्याला की झोपेत असताना, त्यामुळे एवढा पाऊस कसा झाला हेच काय कळालं नाही.
लय मोठा पडला.
तर सकाळ उठून बघितलं तर बघा सगळीकडे आमच्या शेतात बघा ओल्लेखीच, हे आता वापसाच लवकर होणार नाही अशी परिस्थिती आहे बघा मित्रांनो. तर चला आता तुम्हाला दाखवतो आपली विहीर. हे बघा मित्रांनो आपली विहीर. तर मित्रांनो ही विहीर जवळजवळ 50 फूट खोल विहीर आहे. तर त्या विहिरीत बघा एवढं पाणी आहे. आता बघा इथं किती भरले बघा, थोडंफार शेवाळा वगैरे आलेला आहे. आणि ही शेतातल्या आजूबाजूचं मागं दिसतं ना, तिथं पाणी साठलेलं आहे. ए पडचाल रे, टाकचाल खाली, पवायला येते का विचारा पहिलं.
येत्या भावाला.
हा पवायला येते का बघा पहिलं. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आपल्या विहिरीत पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो इथं बघा लाजवाब एक निसर्गरम्य वातावरण. तर मित्रांनो इथं बघा हे तुम्हाला दिसते बघा चिमणीची घरटी. तर मित्रांनो बघा किती छान सुंदर. आता जर आपल्या ह्या हिरीवरची झाडं जी होती ना ते आपण तोडल्यामुळे जरा चिमणीची घरटी कमी झाली होती, जरा हिरीची पडझड व्हाली होती म्हणून तोडली मित्रांनो, कारण खरं तर झाडं तोडायला आम्हाला पण नाही आवडत. पण तरी पण बघा इथं चिमणीची घरटी आणि आता तिथे चिमण्या सुद्धा यायला लागल्यात मित्रांनो. बघा आमची तायडी सुद्धा, बघा आमची ते चिमणी सुद्धा शेतात आले. तायडे आज काय करा, व्हिडिओ करायचा ना, छान करायचा का, तर ऍक्टिंग करते की नाही? तर आमची तायडी सुद्धा व्हिडिओ मध्ये घेणार आपण. तर रील्स मित्रांनो उद्याच्याला येणार आहे, तर उद्याच्याला नक्कीच बघा आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता चलूया करूया मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आता तुम्हाला बघितलंच आजूबाजूची शेती देखील तुम्हाला आम्ही दाखविलेच आहे. तर प्रत्येक शेतात ना मित्रांनो आमच्या इथं जवळजवळ 25 एकर जमीन आहे ह्या विहिरीवर. तर शेतात सगळं पाणीच पाणी साठले मित्रांनो. तर बघा हे इथं आमची मोटर आहे बघा विहिरीवरची, इथनं आपण चालू करतो. तर ही मित्रांनो ही दिसते का तुम्हाला, हे जे पॉईंट आहे ना, हे जे पट्टा आहे सगळं वरचा, हे आपलं शेत आहे बघा स्वतःच आपलं. म्हणजे इथं सध्या जरा पाणी साठले. आणि हे देखील झाड आहे बघा ते ह्याचं रामफळाचं, हे आमच्या वडिलांनी इथं रामफळाचं झाड लावलं होतं मित्रांनो. खूप रामफळ यायला लागले बघा त्याला. तिथं आमच्या आज्याची म्हणजे आमचे आजोबा जे आहेत ना त्यांची देखील तिथं मित्रांनो समाधी आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो चला आता आपण काय करणार आहे, व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करणार आहे, कारण थोडा अंधार पडा लागलाय, वातावरण थोडं पावसाळ्याचं आहे, ढगाचं देखील आहे, अजून देखील पावसाचा अंदाज आहे. बघा आता आम्ही जाणार आहोत ना, आम्ही तुम्हाला दाखवतो तिथं पाण्याचं आहे. आता आम्ही सध्या पाण्यातनं जाणार आहोत बघा आम्ही, का तर व्हिडिओ करायसाठी आम्हाला त्या पॉईंटला जायचं आहे, त्यामुळे थोडं जाणं आमचं हे पाण्यातलं आहे. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्ट शूटला.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
<laughs> चला.
हो.
हो.
हो, सावकाश.
हो, सावकाश सावकाश सावकाश.
दलदल समोर सांगालो.
हा.
दीदीला नीट झाला नाही तर चिखलात अडकेल ते.
दीदी हे नाही ना, दीदी तर आपली मेन कॅरेक्टर आहे.
अरे नाहीतर क्रेन आणावं लागेल उचलायला तुम्हाला.
<laughs>
हा, आपलं अमोल अमोल दादा.
सावकाश चला, सावकाश.
अंजोबरी क्रेन टवका टवका आणावं लागेल टवका मग.
दलदलीचं वातावरण आहे. अरे, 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 धरा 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 धरा, घसरगुंडी घसरगुंडी.
ए.
पानी में चिकल के, चिकल में पानी के, क्या क्या हो, कैसे हो रहा है?
क्या नाही हमें.
ए हळू हळू हळू, हळूच हळूच हळूच.
कमी पाणी.
मामा इथं खड्डा बरं का सांगालो.
खड्डा बघ, सावकाश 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 सावकाश.
हा. ओका ओका ओका. याला काय सांगा समोर.
चलो, स्लो स्लो, गाड़ी गाड़ी रोड़ा पे जानी चाहिए.
आंघोळ कोण केलं नाही त्याने आंघोळ करून या बाहेर सांगालो. हा, इथनं आंघोळ करून या बाहेर. हा, सांगालो. तर तिकडे व्हिडीओ काढायला परवानगी नाही इथं. हा हा, आंघोळ कोण.
बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे इकडे दाखव चांदू. हे बघा मित्रांनो, इथं शेतात देखील पाणी बघा. आता हे जुंधळा आहे आपल्या भावाचा, त्या जुंधळ्यामध्ये सगळं पाणी आहे बघा. जुंधळा देखील वाकलाय. कसं करायचं सांगा हे. आता सध्या आता खरं तर उन्हाची गरज आहे, ऊन पडणं खूप गरजेचं आहे, कारण का जेवढं ऊन पडेल तेवढं आपल्याला सध्या वापसा होणार आहे मित्रांनो, वापसा.
ए, चपल्या आपापले घाला रे.
सावकाश सावकाश.
हातात घ्या, हातात चपल्या.
हातात नाही, पायात घाला. हातात घाले चपल्या वेगळ्या असतात ते. ते बायका घेते ते संध्याकाळी.
चांदूच्या चपल्या मी घेतो, चल चांदू.
थकलं नाही तर माझ्या गाडीची चावी माझ्याकडे आहे.
माझ्या गाडीची चावी कोणाकडे आहे?
तुमच्या खिशाकडे असेल.
तुमच्या गाडीच्या चावी बटनावर आहे.
<laughs>
चला.
हा, चालू झालं सारखा.
आई हो. बस की आता. ते.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग?
दिल दिया है जान भी देंगे.
नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगा. चला भेटूया आता उद्याच्या नव्या एका रील्स मध्ये. Good bye, tata. केला चला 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 चला, आवाजाच्या दिशेने चला, आवाजाच्या दिशेने चला,
हा हा.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये कोणती?
रस्त्याच्या दिशेने चला, जिथे रस्ता दिसतो तिथे चला.
मला ही गुफा बघून मला लहानपणाची आठवण झाली. मी लहान असताना असल्या गुफात जायचो.
<laughs> गोवा गोवा गोवा, जंगल जंगल.
ते गुफा गुफ्यात हो.
आई गो.
सावकाश सावकाश सावकाश. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे.
ए, दिल ने एक कहा है दिल से मोहब्बत हो.
गाठ.